पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. <clears throat> आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, निजध्यास तो सर्व तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला, सुखानंद आनंद भेदे बुडाला, मनी निश्चयो सर्व खेदे उडाला. श्रीराम. मंडळी, या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला परमार्थामध्ये होणारं नुकसान, अध्यात्माची वाटचाल चालत असताना काय आपलं नुकसान होतं आणि कशामुळे होतं हे या श्लोकामधून समर्थांनी सांगितलेलं आहे. सुरुवातीचे सुरुवातीचे श्लोक हे थोडेसे हलक्या विचाराचे, प्रापंचिक स्वरूपाकडं, त्यातून परमार्थाकडं जाणाऱ्या लोकांच्याकरता होते. आता आपण जसं जसं पुढे जातो तसे तसे पूर्ण परमार्थिकांच्यासाठी असणारे श्लोक आहेत असं आपल्याला दिसून येतं. या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात की बाबा निजध्यास तो सर्व तुटून गेला, म्हणजे भगवत भक्ती करत असताना निजध्यासाला फार महत्त्व आहे. निजध्यासाचा अर्थ काय? ज्या परमात्म्याचं आपण चिंतन करायचं, ज्याचं नाम घ्यायचं, त्या परमात्म्याचा अखंड ध्यास अंतःकरणाला लागला पाहिजे. ध्यास कशाला म्हणतात? तर एखाद्या गोष्टीचं आपल्याला सतत तीव्रतेनं स्मरण असणं. किती तीव्रतेनं? तर एक उदाहरण दिलेलं आहे नामदेव महाराजांनी. नामदेव महाराज म्हणतात, एक कंजूस मनुष्य आहे, अतिशय कृपण मनुष्य आहे, त्याचं पैशावरती एवढं मन आहे, एवढं मन आहे की पैशाशिवाय तो दुसऱ्या कशाचं चिंतनच करत नाही. घरी असताना पैसा, व्यापारामध्ये दुकानात असताना पैसा, जेवत असताना पैसा, खात असताना पैसा, नातेवाईकांच्यामध्ये मिसळला, काही कार्यक्रमात गेला तरी चिंतन मात्र पैशाचंच असतं. तो शरीरानं कुठेही असतो पण चिंतन पैशाकडे असतं. ठेवलेलं जे धन आहे साठवून ठेवलेलं, त्याच्यावरती त्याचं चित्त अखंड असते. नामदेव महाराज म्हणतात, तो कुठेतरी एखाद्या यात्रेनिमित्त परगावी जरी गेला तरी तो शरीराने तिथे असतो, परंतु त्याचं चित्त जे आहे ते आपण साठवून ठेवलेल्या धनावरती असतं. हे कृपणाचं जसं लक्षण आहे. तोच त्या ठिकाणी अर्थ आपण इकडं परमार्थाकडे जरी घेतला तर त्याचा अर्थ असा होतो की परमार्थ साधना करणाऱ्या उच्च कोटीतल्या साधकाची अवस्था अशी असते की तो देहाने सर्व कृती करत असतो, देहाने सर्व कामं करत असतो, सर्व लोकांच्या बरोबर सर्व व्यवहार त्याचे नित्याचे चाललेले असतात, पण चित्तामध्ये मात्र भगवंताचा ध्यास अखंड चाललेला असतो. त्याला निजध्यास असं म्हणतात. आणि तो जर अखंड सुरू असेल तर परमात्म्यामध्ये आणि त्याच्यामध्ये अखंड अनुसंधान असतं.
आणि ते अनुसंधान त्या भक्ताचं आणि देवाचं असल्यामुळं तो अखंड सुख अवस्थेमध्ये असतो. परंतु महाराज म्हणतात हे जर तुटलं तर, हे जर खंडित झालं तर काय होतं, तर त्याला शोक आणि संताप त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये निर्माण आपोआप होतो. कशामुळे होतो, तर निजध्यास हा निजध्यास जो आहे तो सर्व तुटून गेला. तुटलं, ती लिंक तुटते त्याची. एखाद्या पतंगाला आपण ज्यावेळेला किती उंच आकाशामध्ये उडवत असतो त्यावेळेला त्याचा धागा आपल्या हातामध्ये असतो आणि त्याला किती उंचीवर उडवायचं किंवा कुठून खाली आपण खेचून घ्यायचं हे आपल्या हातामध्ये असतं. परंतु आपल्या हातातला धागा जर तुटला तर मधून काय होतं, पुन्हा पतंग आपल्या हातात काही परत तो येत नाही. तो भरकटत कुठं वाटेल तिथं जातो, परत तो येतच नाही हातामध्ये. ही जशी अवस्था तशी चित्ताची अवस्था आहे. भगवत स्वरूपाच्या ठिकाणी चित्त लावलेलं असताना त्याच्यामध्ये व्यत्यय आला आणि ते जर तुटलं तर फार अवघड गोष्ट होते. समर्थ म्हणतात हे असं होतं. कशामुळे होतं, तर कालच्या श्लोकामध्ये उत्तरार्धामध्ये त्यांनी सांगितलं की जनी सज्जनी वाद हा वाढवावा. आपण श्रेष्ठ व्यक्तींच्यामध्ये, आपल्यापेक्षा ज्ञानी व्यक्तींच्यामध्ये बसलेला असतो, त्यावेळेला आपण वाद करू नये. वाद करू नये याचा अर्थ, वाद या शब्दाचे सुद्धा दोन अर्थ आहेत बरं का. परमार्थामध्ये वाद या शब्दाचा अर्थ चांगल्या अर्थानं आहे. तुकाराम महाराज एका ठिकाणी असं म्हणतात, करिता स्वामी सवे वाद अधिक अधिक आनंद. म्हणजे आपल्या सद्गुरूंच्या बरोबर, ज्ञानी व्यक्तींच्या बरोबर आपण जर वाद सुरू केला तर त्याच्यामध्ये अधिक अधिक आनंद मिळतो. इथं वाद या शब्दाचा अर्थ आहे की आपल्याला जे माहिती नाही ते त्यांच्याकडून समजून घेणं, त्यांचं ऐकणं मन लावून, अशा अर्थानं आहे. पण व्यवहारामध्ये वाद या शब्दाला वेगळा अर्थ प्राप्त झालेला आहे. आपण सहज म्हणतो, तू माझ्याबरोबर वाद घालू नको बरं का. याचा अर्थ काय? व्यवहारामध्ये वाद या शब्दाचा अर्थ असा होतो की आपलंच म्हणणं दुसऱ्यावरती जबरदस्तीनं लादणं, माझंच खरं कसं आहे हे दुसऱ्यावरती जबरदस्तीनं लादण्याचा प्रयत्न करणं, याला व्यवहारामध्ये वाद म्हणतात. आपण म्हणतो ना कोर्टामध्ये वाद प्रतिवाद चाललेला आहे, तर वाद प्रतिवाद याचा अर्थ काय? एक बाजू आहे ती माझंच म्हणणं खरं म्हणत असते, प्रतिवादी जो असतो तो म्हणतो माझीच बाजू खरी आहे. म्हणजे दोघांचे असणारे वादच असतात. हे व्यवहारातलं वाद या शब्दाचा अर्थ आहे. तेव्हा व्यवहारामध्ये ज्याला आपण वाद म्हणतो तो वाद परमार्थामध्ये नसावा.
प्रत्येकाला भगवंतानं दिलेली बुद्धी वेगळी आहे, प्रत्येकाला भगवंतानं दिलेली प्रज्ञाशक्ती वेगळी आहे. त्यामुळं ज्याच्या त्याच्या विचाराप्रमाणे तो करत असतो, त्याच्यावरती आपण कुणी कुणावरती जबरदस्ती करू नये. उदाहरणार्थ एकाच घरामध्ये जर दोन देवांची उपासना करणारी वेगवेगळी माणसं असतील तर एका कुटुंबामध्ये कुणाला वारकरी संप्रदाय आवडतो तर कुणाला हरेकृष्ण संप्रदाय आवडतो. एक व्यक्ती हरेकृष्णमध्ये आहे, दुसरी व्यक्ती वारकरी संप्रदायात आहे. तर दोघांनी वाद करू नये, त्यांचा त्यांचा त्यांनी अनुकरण करावं त्यांच्या विचाराचं, ह्याला जे विचार पडतात ह्याचं अनुकरण ह्यांनी करावं. पण दोघांच्यामध्ये वाद जर झाले तर कोणाचीच भक्ती नीट होत नाही. वादामुळं एकमेकांमध्ये दुरावा निर्माण होतो, मतभेद निर्माण होतात, त्या ठिकाणी विकल्प निर्माण होतो आणि सर्व प्रकारचे नुकसानच होते. म्हणून माझंच कसं श्रेष्ठ आहे हे कोणावरती लादायचा प्रयत्न कधी करू नये. पटवून द्यावं, पटवून देण्यामध्ये काही चूक नाही आहे, पण त्या समोरच्या व्यक्तीला नाही पटलं तर त्याच्याबरोबर वाद करू नये. ठीक आहे, तू तुझ्या मार्गानं चाल, मी माझ्या मार्गानं चालतो, असं म्हणावं, दोघांनाही सुख प्राप्त होईल. तुकाराम महाराजांचा जर विचार आपण केला तर तुकाराम महाराजांच्या घरामध्ये खूप गंमत होती. महाराजांच्या ज्या पत्नी होत्या जिजाबाई साहेब, त्यांचं पांडुरंगावरती बिलकुल प्रेम नव्हतं, पांडुरंगावरती श्रद्धा नव्हती आणि तुकाराम महाराज तर पांडुरंगाशिवाय दुसरं दैवतच मानत नव्हते. विठ्ठल कुळीचे दैवत असं म्हणणारे तुकाराम महाराज आहेत. या दोघांचा संसार इतकी विसंगती होती दोघांच्या विचारामध्ये की जिजाबाईंची देवी मंगळाई नावाची कोणतरी देवी होती, ती म्हणायची माझी मंगळाई सगळं करते, माझ्या मंगळाईची कृपा आहे, माझ्या मंगळाईनं मला हे दिलं, असं जिजाबाई म्हणायच्या. तुकोबाराय त्यांच्याबरोबर काही वाद करत नव्हते. तुकाराम महाराज फक्त स्मित हास्य करायचे. बरं बाई म्हणायचे, तुझी मंगळाई तर मंगळाई, माझा पांडुरंग तर पांडुरंग. तुकाराम महाराजांना असं वाटायचं की पांडुरंग सर्व काही करतो, जिजाबाई म्हणायच्या मंगळाई सर्व काही करते, पण तुकाराम महाराज त्यांच्याबरोबर कधी वाद घालत नव्हते. हा, जिजाबाई मात्र वाद करायचे महाराजांच्या बरोबर, पण गंमत अशी व्हायची, वाद करायच्या, संतापायच्या, भांडायच्या, त्यांच्याच मनस त्यांच्या डोक्याला मनस्ताप व्हायचा, पण तुकाराम महाराजांच्यावर त्याचा परिणामच होत नव्हता. का? तर तुकाराम महाराजांनी वादच करायचा नाही असं ठरवलं होतं. ठीक आहे, चाललंय तसं चालू द्या, अशी महाराजांची अवस्था होती. त्यामुळे त्यांच्या निजध्यासामध्ये कधी खंड पडत नव्हता, ते तुटून जात नव्हता, अखंड अशा प्रकारचा निजध्यास होता. कशामुळं? तर वाद न करण्याच्या प्रवृत्तीमुळं. म्हणून मनुष्यानं वाद करू नये, जितका वाद टाळता येईल तेवढा टाळावा, व्यवहारामध्येही टाळावा आणि परमार्थात तर टाळलाच पाहिजे, त्याशिवाय परमार्थातली प्रगती नाही आहे. म्हणून महाराज म्हणतात की अशा प्रकारे जर वाद केला तर निजध्यास तुटतो. मग बळे अंतरी शोक संताप ठेला, मग त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये निजध्यास देवाचा तुटल्यानंतर काय येणार आहे? शोक आणि संताप. संताप कोणाबरोबर? तर जो वाद करतो त्याच्याबरोबर आपला संताप निर्माण होतो, शोक निर्माण होतो देवाचा आणि आपला अंतर निर्माण झाल्यामुळं. हा सगळा अंतःकरणामध्ये निर्माण होणाऱ्या ह्या परमार्थाच्या घातक असणाऱ्या गोष्टी आहेत. आणि मग त्याच्यामुळं पुढचा परिणाम काय होतो? सुखानंद आनंद भेदे बुडाला. आपल्या अंतःकरणामध्ये असणारं सुख, परमात्म्याचा असणारा आनंद आणि आपला स्वतःचा असणारा स्वानंद, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या भेदामुळं बुडून जातात. भेद कोण करतो? आपणच भेद करतो. तो तसा, मी असा, त्याचं खरं माझं खरं, अशा प्रकारचा भेद करत बसल्यामुळं आपल्याजवळचं सुख जातं, आनंद जातो आणि स्वानंदही जातो. सर्व प्रकारची हानी ह्या नको असणाऱ्या गोष्टीमुळे होत असते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ह्या गोष्टी जेवढ्या टाळता येतील तेवढ्या परमार्थिकाने टाळाव्यात. स्वतःची एक दिशा ठरवलेली आहे, त्या दिशेनं परमार्थाची वाटचाल करावी. आणि तशी जर वाटचाल केली तर जीवनामध्ये कोणती तरी आध्यात्मिक प्रगती होऊन पुढच्या टप्प्यावरती मनुष्य जात असतो. पण आपल्या जीवनामध्ये असं सहसा घडत नाही. आपल्याला थोडंसं जरा काही कळायला लागलं, थोडं काही समजायला लागलं तर आपण दुसऱ्यावरती कुरघोडी करण्याचाच प्रयत्न करतो. मी कसा शहाणा आहे आणि तू कसा मूर्ख आहेस, मला कसं कळतं आणि तुला कसं कळत नाही, हे सिद्ध करण्याच्या भानगडीत पडून आपण आपलं सर्व जे काही कमाई केलेली असते परमार्थातली, ती परमार्थातली सर्व कमाई मातीमोल करून पुन्हा आपण मूळ पदावर म्हणजे भिकारी ते भिकारीच राहतो. हे साधकाने टाळावं आणि सरळ मार्गानं, शुद्ध मार्गानं परमार्थाची वाटचाल करावी. हे समर्थांचं या श्लोकामधून असणारं तुम्हाला मला सांगणं आहे. आपण त्याचा विचार जरूर करून त्या पद्धतीनं परमार्थिक वाटचाल करावी, अशा प्रकारचा हेतू समर्थांचा या श्लोकामध्ये आहे. मंडळी, हे चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. आपण चॅनलवरती नवीन आलेले असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या, लाईक करा. आणि मंडळी, उद्याचा जो भाग आहे तो शिवरात्री विशेष भाग होणार आहे, त्यामुळं उद्याचा भाग आपण जरूर ऐका, जरूर उद्याचा भाग आपण चॅनलवरती पहा, ही आपणा सर्वांना विनंती आहे. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार, रामकृष्ण हरी.